थोडं अधिक काटेकोर नियोजन करतील आणि किमान आलेल्यांचं शंका समाधान तरी करतील, जेणेकरून नंतर येणारी गर्दी ही नियंत्रित करता येईल किंवा नियोजित करता येईल. सुस्मिता, तुर्तास धन्यवाद. आता जाऊयात Kolhapur ला. Kolhapur आतील व्यापारी आणि प्रशासन यांच्यात आज पुन्हा संघर्ष होणार की काय अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे. व्यापारी दुकानं उघडण्यावर ठाम आहेत. सरकारनं लवकरात लवकर आदेश काढावे असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. व्यापाऱ्यांनी आज दुकानं उघडायची तयारी सुरू केली आहे. खरं तर शनिवारी आपण जो रिपोर्ट राज्यभरातला दाखवला होता त्यात Kolhapur आतला पॉझिट पॉझिटिव्हिटीचा रेट Kolhapur जिल्ह्यातला महाराष्ट्रात सगळ्यात अधिक आहे असं त्या पॉझिटिव्हिटीच्या रिपोर्टमध्ये आलं होतं. पण सातत्यानं दुकानं बंद, सातत्यानं व्यवसाय थांबलेला आणि कर्मचाऱ्यांचे पगार देणं, व्यवसायामध्ये केलेली गुंतवणूक त्याचं टेन्शन, कर्ज कर्जाचे हप्ते देणं, या सगळ्यामध्ये व्यापारी आता काहीही ऐकायला तयार नाहीत.
गेले तीन महिन्याचा प्रदीर्घ काळ बंद असलेला व्यापार महाराष्ट्र शासनाच्या आदेशाने गेला सोमवारी सुरू झाला. Kolhapur शहरात पाच दिवस हा व्यापार व्यवस्थित सुरू राहिला. शासनाचे सर्व निकष पाळले आणि आपण सर्वांनी बघितलेलं आहे, कोरोनाच्या पेशंटची संख्या दुकाने सुरू होऊन सुद्धा कमी झाली, वाढलेली नाही. त्यामुळे दुकान सुरू करण्याने कोरोनाच्या पेशंटची संख्या वाढत असेल किंवा वाढेल ही शंका निराधार ठरली आहे. व्यापाऱ्यांनी सर्व काळजी घेऊन हे सिद्ध केलेलं आहे की कोरोनाचे पेशंट वाढणे आणि आमचा व्यापार सुरू राहणे याचा अर्थार्थी काही संबंध नाही. याचे उपाय किंवा याची कारणं अनेक वेगवेगळी असू शकतात. त्यामुळे सरकारनं जी आमच्याकडून अपेक्षा केली होती की पहिल्या पाच दिवसाच्या या प्रायोगिक परवानगीनंतर जर कोरोना पेशंट वाढले नाही तर पुढची परवानगी दिली जाईल. आणि मला खात्री आहे राज्य शासनाचा आदेश आज सायंकाळी उशिरापर्यंत येईल आणि उद्या सोमवार बारा जुलैपासून आमचे सर्व व्यापार सुरळीत सुरू होतील आणि आम्ही आमचे सर्व व्यापार सुरळीत सुरू करण्याची पूर्ण तयारी केली आहे. व्यापारी नेहमीप्रमाणे आपले व्यापार सुरू करण्याच्या तयारीत आहेत.
आणि आपण अधिक जाणून घेऊयात, संदीप राजगोळकर आपले प्रतिनिधी Kolhapur आत आपल्यासोबत जोडले गेले आहेत. संदीप, शनिवारचा जो रिपोर्ट होता त्यानुसार Kolhapur आतला पॉझिटिव्हिटीचा रेट हा सगळ्यात जास्त आहे, पण व्यापारी मात्र ठाम आहेत कारण त्यांचा संयम संपलाय आता.
एकतर Kolhapur चा पॉझिटिव्हिटी रेट जो आहे मिलिंद, तो अजूनही दहा टक्क्यांवर येऊन पोहोचलेला आहे. काल देखील म्हणजे सोळाशे वीस कालचे जी संख्या आहे ती आणि मृत्युमुखी पडल्यांची संख्या कालची तीस इतकी आहे. आता जो आपण बाईट ऐकवला तो महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे उपाध्यक्ष आहेत ललित गांधी, त्यांचं असं म्हणणं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आज दुकानं उघडली जाणार. मात्र स्थानिक Kolhapur चेंबर ऑफ कॉमर्स जे आहे मात्र प्रशासनाला सहकार्य करण्यासाठी तयार असल्याची माहिती आपल्याला समजते. संजय शेट्टी त्याचे अध्यक्ष आहेत.
तर Kolhapur शहरामध्ये प्रमाण कमी आहे म्हणून रस्त्यावर उतरले होते व्यापारी, दुकानं उघडायला परवानगी द्या असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्यामुळं सोमवार ते शुक्रवार पाच दिवस दुकानं उघडायला परवानगी दिली. पण या पाच दिवसांमध्ये एक हजार ते दोन हजारच्या दरम्यानच कोरोना रुग्णांची संख्या जी म्हणजे त्याच्या आधी जी होती तीच कंटिन्यू राहिली आणि त्यामुळंच काल आणि परवा म्हणजे शनिवार रविवारी विकेंड लॉकडाऊन झाल्यानंतर आजपासून पुन्हा सगळी दुकानं उघडण्याची परवानगी द्या असं खरं तर व्यापाऱ्यांचं आणि संघटनांचं म्हणणं आहे. पण चौथ्या स्टेजमध्ये आहे सध्या Kolhapur जिल्हा आणि त्यामुळे निर्बंध जे आहेत ते अजूनही कायम ठेवलेले आहेत. पण प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलेलं नाही, म्हणजे अधिकृतरित्या अजून काही जाहीर करण्यात आलेलं नाही. पण चौथ्या स्टेजमध्ये असल्यामुळे निर्बंध कायम असणार आहेत. फक्त अत्यावश्यक सेवेतली जी दुकानं आहेत त्यांना सकाळी सात ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत उघडण्याची मुभा असणार आहे, पण सरसकट दुकानं उघडायला परवानगी नसणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स आणि Kolhapur चेंबर ऑफ कॉमर्स या दोन्हींची भूमिका वेगवेगळी असल्यानं व्यापाऱ्यांमध्ये देखील संभ्रम आहे. पण काही वेळातच आपल्याला व्यापारी दुकानं उघडणार काही की जरी उघडली तरी मग प्रशासन त्यांच्यावर कारवाई करणार का हे आपल्याला काही वेळात समजू शकेल. मिलिंद.
संदीप, काही दिवसांपूर्वी पोलीस आयुक्त आणि व्यापाऱ्यांची बैठक झाली होती. त्यात दोन दिवसानंतर दुकानं उघडाय उघडायची आणि आपण त्याकरता शब्द टाकू असं पोलीस आयुक्त म्हणाले होते. आता आठ दिवस या सगळ्या गोष्टीला झाले. आता असं वाटतंय की व्यापारी काही झालं तरी ऐकणार नाहीत, पण संख्या जी वाढते ती पाहता या दोन्हीतला मेळ साधता येईल?
नाही, मेळ साधायचं एकतर काम जे आहे ते जिल्हा प्रशासनाचं आहे, पण जिल्हा पोलीस प्रमुख शैलेश बलकवडे आणि व्यापारी संघटनांमध्ये मिलिंद ती बैठक झाली होती दोन आठवड्यांपूर्वी. एक तर गेले जवळपास म्हणजे नव्वद दिवस झालं Kolhapur शहरासह जिल्ह्यातली सगळी दुकानं जी आहेत ती पूर्णपणे बंद आहेत आणि दुसरीकडे कोरोना रुग्णांची जी संख्या आहे ती चौदाशे पंधराशे सोळाशे म्हणजे दोन हजारच्या वर सुदैवानं अजून आकडा गेलेला नाही. पण दुर्दैवाने म्हणावं लागेल की एक हजारच्या आत देखील तो आकडा आलेला नाही. त्यामुळे जरी दुकानं उघडी म्हणजे सोमवार ते शुक्रवार दुकानं उघडी होती पाच दिवस शहरातली, पण जो आकडा आहे तो काही कमी देखील झाला नाही आणि जास्त देखील झाला नाही. सरासरी एवढा आकडा दररोजचा जो होता तोच येत होता. पण आत्ता व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की शहरासह जिल्ह्यातली देखील दुकानं उघडी करायला परवानगी द्या, कारण जयसिंगपूर, इचलकरंजी, कागल, हातकणंगले, चंदगड, आजरा, गडहिंग्लज, राधानगरीसारखी तालुक्यांची जी ठिकाणं आहेत जिथं मोठ्या बाजारपेठ आहेत तिथले व्यापारी देखील आक्रमक झाले आहेत. प्रामुख्याने इचलकरंजी शहरातले देखील व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की Kolhapur ला मुभा दिली आहे तर मग आम्हाला का नाही. त्यामुळे जिल्हा प्रशासनासमोर हा एक मोठा पेच असणार आहे. पण गेल्या वेळेला शिष्टाई केली होती ती पालकमंत्री सतीश पाटील आणि जिल्हा पोलीस प्रमुख शैलेश बलकवडे यांनी. यावेळेला कोण शिष्टाई करणार हा महत्वाचा प्रश्न आहे, कारण एकीकडे रुग्ण वाढत आहेत आणि दुसरीकडे व्यापाऱ्यांचं आर्थिक देखील नुकसान होतंय. त्यामुळे मेळ साधणं ही तारेवरची कसरत जिल्हा Kolhapur च्या जिल्हा प्रशासनाची किंवा राज्य सरकारची असणार आहे असं म्हणता येईल. मिलिंद.
बरं, संदीप, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.